सो नमस्कार मित्रांनो, Journey With Chetan तुमचं स्वागत आहे. आज आहे प्रजासत्ताक दिन, सो त्यावर हा vlog आहे. सो हा शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
चव्हाण यांच्या हस्ते
26 जानेवारी प्रजासत्ताक दिन.
तुझं नाव काय?
सोमनाथ जोगी.
सोमनाथ जोगी यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. अशीच परंपरा कुलकर्णी यांनी नुकतंच सांगितलेली की लहान मुलांच्या हस्ते ध्वजारोहण करायचं आहे. एक साथ सावधान होंगे, सावधान. सोमनाथ जोगी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. सभी लोग एक साथ ध्वज सलामी देंगे. एक. एक साथ भी शुरू करेंगे. शुरू कर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल वंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम.
अशा प्रकारे ध्वजारोहण झालेलं आहे. तर यावर कुलकर्णी साहेब तर बोलतीलच आपल्याकडे, पण आणखी कोणाला काही बोलायचं असेल तेही आपल्या भावना व्यक्त करू शकतात.
संजयनगर सेवा संघ आणि आपल्या विभागातील इतर सर्व रहिवासी यांचं मी भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपल्या इकडचं ध्वजारोहण एका छोट्या मुलाने केलेलं आहे आणि आज तो सैन्य दलाच्या गणवेशामध्ये आलेला आहे, म्हणजे मिलिटरीचा युनिफॉर्म त्यांनी घातलेला आहे. खूप छान. जर त्याला सैनिकाचा गणवेश घालून त्याला असं वाटत असेल की मी मोठं होऊन सैनिक बनावं, तर त्यांनी खरोखरच सैनिक बनलं पाहिजे. तर काय आहे की स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन, बरोबर? तर तुम्हाला मी मोठ्या लोकांना माहीत असेल प्रजासत्ताक दिन म्हणजे काय. लहान मुलांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की 15 ऑगस्टला पण झेंडावंदन होतं आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पण झेंडावंदन होतं, त्याचा अर्थ काय? आता आपण लहान मुलांना त्याचा पहिले अर्थ समजूया आणि त्याच्यातून थोडासा अर्थ मोठ्यांनी पण घ्यायचा. आता तुम्ही सगळे खेळता की नाही, बरोबर? आईकडे मागता की नाही चॉकलेट, मिठाई, खेळणं, कपडे, नवीन चप्पल मागता की नाही? सायकल मागता की नाही? मला सायकल कधी घेऊन देणार, बरोबर? हे सगळं काय असतं? हे तुमचं स्वातंत्र्य असतं. ते आपल्याला कधी मिळालं? 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य म्हणजे काय? पक्षी कसे बिंदास उडतात बघितलं? चिमण्या कशा उडतात? त्यांना जर पिंजऱ्यामध्ये बंद केलं तर ते पारतंत्र्य झालं, त्यांना मोकळं सोडलं तर ते स्वातंत्र्य. ते मोकळे फिरतात, झाडावरची फळं खातात, बरोबर? ते इकडे तिकडे कचरा करत, बरोबर? आता स्वातंत्र्यानंतर प्रजासत्ताक म्हणजे काय? तर आपल्या भारताचे महामानव ज्यांना आपण म्हणतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपली घटना लिहिली. आता घटना म्हणजे काय? तुमची आई बघा तुम्हाला सांगते, बाहेर जायचं, लवकर घरी यायचं, बरोबर? अभ्यास करायचा, खोटं बोलायचं नाही, आई बाबांचा मोबाईल घेऊन चोरून बघायचा नाही, जास्त वेळ टीव्हीवर कार्यक्रम बघायचे नाही. हे जे तुम्हाला सगळे सांगतात की नाही, हे नियम असतात, बरोबर? हे कायदे. तसंच मोठ्या माणसासाठी तो कायदे बनवले, तुमच्या आई वडिलांसाठी, हे जेवढे मोठी माणसं आहेत ती त्यांना सुद्धा नियम पाळावे लागतात. कुठेही कोणाला फसवायचं नाही, कोणाशी खोटं बोलायचं नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी आपले जे नियम आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याबरोबर अशी खूप बुद्धिमान लोकं होती, त्यांनी मिळून आपली घटना लिहिली. स्वातंत्र्य मिळालं, पण स्वातंत्र्यानंतर आपण वागायचं कसं, हे जे सांगणार आहे त्याला आपण राज्यघटना म्हणतो, संविधान म्हणतो. ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची टीम, म्हणजे त्यांचा जी समिती होती, त्यांची जी कमिटी होती, त्यांनी सगळे कायदे बनवले. चोरी केली तर काय शिक्षा द्यायची, कोणाला फसवलं तर काय शिक्षा द्यायची, खोटं बोललं तर काय शिक्षा द्यायची, ही जी आपलं संविधान बनलेलं आहे त्याला राज्यघटना म्हणतात. म्हणजे स्वातंत्र्य मिळालं, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कसं चांगलं वागायचं ह्याचे नियम म्हणजे ही कधी सुरू झाली? ही 26 जानेवारी 1950 पासून सगळे कायदे अस्तित्वात आले, सगळे नियम अस्तित्वात आलं, आपलं संविधान अस्तित्वात आलं. म्हणून 26 जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन आणि 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन, बरोबर. आता तुम्हाला चॉकलेट दिले सगळ्यांना, इथे पण दिले. ते चॉकलेट खायचं तुमचं स्वातंत्र्य आहे, ते चॉकलेट प्रजासत्ताक आहे तुमचं. पण चॉकलेट खाल्ल्याच्या नंतर जो चॉकलेटचं रॅपर निघेल, तो चॉकलेटचा कागद निघेल, तो इकडे तिकडे फेकायचा नाही, हा नियम झाला. तो चॉकलेटचा कागद आपल्या खिशात ठेवायचा, घरी जायचं आणि कचऱ्याच्या डब्यात टाकायचं, बरोबर. हा नियम झाला. चॉकलेट तुमचं स्वातंत्र्य आहे, 2 नाही, 4 नाही, 5 नाही, किती खा, पण चॉकलेटची कचरा इकडे तिकडे टाकायचा. ह्याला प्रजासत्ताकचे घटना म्हणतात, म्हणजे संविधान म्हणतात की आपण कसं वागायचं. ठीक आहे. तर तुम्हाला सगळ्यांना ह्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दरवर्षी पुढल्या वर्षीसुद्धा 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाला सुद्धा इथे लहान मुलगा किंवा मुलीच्या हस्ते ध्वजारोहण होईल. पण एक अट आहे, त्यांना एक 2-3 मिनिटाचं भाषण करावं लागेल, काहीतरी बोलावं लागेल इकडे, बरोबर. ती तयारी करून या. जो चांगलं भाषण करेल त्याला कुलकर्णी काका बक्षीस देतील. ठीक आहे. चला मग आपण 15 ऑगस्टपासून ही सुरुवात करू.
कोण बोलणार आहे का मुलं गाणं वगैरे बोला.
आता इथे कोणाला काय कार्यक्रम सादर करायचा आहे, काय गाणं बोलायचं आहे, कोणाला मोठ्या माणसांना भाषण करायचं
हे बघा, हे बघा, आहे इथे
प्रतिज्ञा
आहे?
आहे.
बोलायला लावा ना प्रतिज्ञा.
कारण बघा आपण काय मोठे मोठे नेते नाहोत, आपलं स्वातंत्र्य, आपली राज्यघटना इकडे, बरोबर आहे.
असेच बोलायचं आपल्याला तर माहिती असते. हम्म.
आणि हा आपल्या भारताचा ध्वज, हा झेंडा हा नेहमी वरती राहिला, बरोबर आहे की? जसं आपण झेंड्याला सन्मान देतो, झेंड्याला मान देतो, तसाच मान आपल्या आई वडिलांना देतो, आपल्या शिक्षकांना देतो.
प्रतिज्ञा येते. शिकवायला पाहिजे ना प्रतिज्ञा.
ओके, चला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद, अभिनंदन.
मुलांना काय बोलायचं आहे कोणाला?
<laughs> चॉकलेट खायला तयार.
चॉकलेट आहे मुलांना, चॉकलेट.
मुलांना प्रतिज्ञा बोलायला लावायला पाहिजे.
चला.
हे बघ मांजर.
अरे वा, हे इटालियन कोणी केलं?
हे कुत्रं आहे काय माहित नाही.
नाही नाही, मांजर आहे, इटालियन मांजर आहे.
असा होता आजचा vlog. सो तुम्हाला परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सो चला तर मग भेटू आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.